खरोखर 58-50 मोर्चा वेगे छ, पण आतेर समिती वाळ जे खरोखर नियोजन किदे छ, वंदुर सारू एकदा सेवेताणी टाळी वाजा। महाराष्ट्रेर नेता, पुढारी, सामाजिक संघटना, मारसरी कार्यकर्तान ई आतेती दखा दिने की अलिबागेवाळ बरोबर जसो नियोजन किदे ते, वसोज हम ठाणाम बी किदे ते, पण काही ठाणारो वेगो तम देख लीधे, पण खरोखर ये समितीरो म आभार मानू छु आणि तमने धन्यवाद देतो। अब रिजर्वेशन बदले तो बोलेवाळ खूप मोठे मोठे वक्ता छ, अभ्यासक छ, हम तो छेनी, पण म कधी कधी एखादी कडवा गीत बोलतो छु। हा, तो करतानी म गीत बोलेवाळो छु, एकच कडवा, जास्त टाइम लो नी तमार। तांडे तांडे मा मारू तुकारी सांभळो रे गोर सारी। तांडे तांडे मा मारू तुकारी सांभळो रे गोर सारी। छेनी आशा मान पानेरी एम वेळ जारी। छोडो आशा मान पानेरी एम वेळ जारी। Sevalal Maharaj की, जगद्गुरु रामराव बापू की, याडी मरियामा की, वसंतराव नाईक की, बंजारा समाजेर से महानायक की। भियाव, आज खरोखर तांडेती देखरेचा, कतरा तरी लाखेर, 5 लाखेर मोर्चा आपण देखरेचा आणि मोर्चा मारो समाज खरोखर खेते माईर से काम धंदो छोडन घरेर से बाटी लेतानी स्वतःर गावडी ढोरढांडे लक्ष न देता आज जत मारो समाज बलारो छ, जत हमार सरीक कार्यकर्ता बलारे छ, वत आवजारो छ। तो दीक्षाताई की जना की संत महंतेन बी मार विनंती छ। शेखर महाराज, एवढी देखो, पौरान जाय तो को महाराज लोकून। संत महंत, राजकीय पुढारी आणि सामाजिक संघटनार जत्रा बी राष्ट्रीय अध्यक्ष छ वंदून विनंती छ, हात जोडूचू, पगू पडूचू, मार बंजारा समाजेन जे वेळ आई छ, जे कोर वंदूर मुंडे ताणवारे छ, तमार मान पानेर लढाई माई भ्याओ, मार बंजारा समाजेर घाई मत जाय, आरक्षण मत जाय। बस वो तमार 70 सालेती देखरेचा, नाळी नाळी संघटना, नाळी नाळी विचार मांडती आरी छ, तमारो अभिनंदन कीदे छा आणि एरांग बी तमारो अभिनंदन करिया। अरे एक डाव समाज जर बलाय तो समाज तमार पुटे लार रो छ। अरे एकांदी वेळा समाजे सारू तो तम एक जागा रे, काई तमने काई रोग लागरो छ काई? कतराक जता जतान का आज संघर्ष योद्धा आता आन बेठे वेरे छ। कतरा तरी जण अन्न पाणी छोड दिले तो काई वर काई काई वर टांडरी सारू, बालबच्चा सारू रिझर्वेशन मांगरो छ काई? पूरो समाजे सारू रिझर्वेशन मांगेर छ। आणि कतरा तरी साल आंगड्यारो रिझर्वेशन सेनच मालम रही, रिझर्वेशन का आजेरो छ काई? सारी जगेन मालम छ, सारी साहित्यिकेन मालम छ, विचारवंतेन मालम छ, हरिभाऊ राठोडेन मालम छ। ST आरक्षणेरो मुद्दा आजेरो छेनी। खूप काही सालेरो जोपरे इतिहासकार बोलिये। पण आज म या मंचे परती एकच कियो, जर मार कोई रेकॉर्डिंग कर रे तो उन हात जोडन विनंती छ, रेकॉर्डिंग करो। आणि महाराष्ट्र से सामाजिक संघटना आणि राजकीय पुढारी, संत महंत एक मतेती एक जागा जाओ, अजिबात एकेमेके वादविवाद करतानी तम समाजेर नुकसान मत करो। जर समाजेर नुकसान करेर विय, राजकीय षडयंत्र विय तमारो, तो मारो समाज आप थांबेवाळो छेनी, केनी वाट देखेवाळो छेनी, कना मुंबई एक जागा आव जाय जेर छेनी, काही भरोसो छेनी भियाओ। तमार लढाई माई मारो समाज कना तरी मुंबई मा आव जाय आणि स्वतःच मुंबई चक्काजाम कर नाखिये, येर भरोसो छे। करतानी म विनंती का कररो छू की कतरीक तना तरी मार व्हिडिओ निकळ गे छे की एक जागा आव, एक जागा आव, एक जागा आव। कसेन एकमेकेन बांट रे छो, का मानपणो देख रे छो, का मोटपणो देख रे छो? तो मोटपणो मान पान बाजूम रखाडो। अरे समाजे बरोबर आ जाओ, समाज तमारो हजार हातेती आशीर्वाद दिये। आणि भविष्यम तमारी संघटना जशी जोरेन चालरी कोनी, ओर पेक्षा 10 पट जोरेन चालली तमारी संघटना। तमारी संघटना मोटो करेवाळो मारो समाज छ, दुसरो समाज छेनी। एक बंजारा समाज छ, तमने न हमने सेन मोटो करमेलो छ। तम स्वतः मोटे कोनी होचो भियाओ। आज समाजेर भरोसे हमार सरी कार्यकर्ता हुशानेती धोळे कपडा घालन बेर रे छ, हमारे याडी भेन, हमारी जे याडी भेन बेटी छ, अरे वंदूर सामू तो विचार करो रे। काम धंधो छोडन प्रत्येक जागे पारे छ। करतानी जास्त बोलेवाळो छेनी म। आजी एक वात के देरो। ई रिझर्वेशन लढाई तो चालेच वाळ छ। पण भिया आपण छेनी के आरक्षणे सारू रोडे उतर मेले छा। आणि ही सरकार आयवाळ निवडणुकीर विचार कररो छ, प्रचार चालू छ वंदुरो। तो तमने विनंती छ, रिझर्वेशन तो मळेज वाळो छ, पण ये निवडणुकीर आंगड्या जर ही सरकार आपणेन आरक्षण न दिलं, तो एकीही कार्यकर्ताना, नेताना तांडे मत आय दो। आज सोबत घालो सोबत आणि वो सरकारने एक मत मत दो, जर गोरमाटी लोईर वियो तो तमार मत फुकट जातो। 70 वर्षेती तमार मतदान फुकट जारो छ। कुणसी रिझर्वेशन कोनी दिने, कुणसी योजना कोनी दिने, ये सरकारेन जर धडा शिकायेर विय, तो तम घरे घरे माई एकच विचार करेरो। हुडियांग अरी जे मतदाने पर्या आपणेन काई करेर छ लोकोन तमार तम सोगन खालो। 500 रुपया सारू, 1000 रुपया सारू वको मत। मारो समाज वकेवाळो छेनी, आप मारो समाज दकाळेवाळो छ कि हम भी काई छा जकोण, ये देशेर बंजारा छा, महाराष्ट्रेरी वात कोनी कररे, ये देशे माई बंजारा छा। आणि ये 25 कोटी बंजारा जे दन रोडे प आव जाय नी, ये देशेरो पंतप्रधान सुद्धा तमार छेनी काई तीर्थक्षेत्र पोरा देना ताणी पगु पडिये। संत महंत दन बसरो।
राजकारण मत करो पोहरादेवीती, हात जोडन विनंती छ, बस वेगो, भक्कम राजकारण देखली त्याचा हम। धर्मगुरु विनंती छ बाबूसिंग महाराजेना की समाज आज तमार सामू वाट देखरो छ, तम हमार धर्मगुरु छो। धर्मेर आणि गुरु तमने नाबत छेनी काई, निभायेर कार्य करेर छ आणि बंजारा समाजेन न्याय देर छ। पंतप्रधान जर न पोहरादेवीन आयेनी तो नंदूभाऊ पवारेन कधी गोळी मारन मार नाको तम। जेदन बंजारा समाज एक जागवे जाय। जास्त बोलूनी वेळ लीधो तो तमारो नानक्या भाई आणि खरोखर आपणो आता आडे योद्धा मेलो छ, उपऱ्या लेलो। कारण संघर्ष योद्धा विनोद आडेन आपण टीव्ही माई देखेचा, पण आज आपणे समाजे बरोबर आवगोच तो असे छपचा भरून अंग करेर छ आणि नवयुवकेन सेन अंग करो, याडी भेनेन अंग करो, बस वेगो रे। 50-50 गोळी खा खान बसरेचा भडा, तरी छेनी काही अंग आरेचा आपण। परबाती गोळी, दोपेर गोळी, सांजवणा गोळी, कतरा गोळी खावचो। 24 तास गोळी खातानी अंग आयेर प्रयत्न मत करो। समाजेर नवयुवकेन आणि नवयुवकेर छोरीन अंग करो। तम बापेर भूमिका लो। एक दन बापेर भूमिका लो, जलम भर जसो काशीनाथ नायकेर फोटो लागगोच, वसोच फोटो तमारो सेरो लागे। मार शब्दे माईती केनी लागगो विये, मार छेनी काही तमारो नानक्या भाई Nandubhau Pawar, चूक भूल माफ कर दो, पदरेम ले लो। जय सेवालाल, जय रामराव बापू।